माहितीच्या आधारे मी एकही उत्तर देणार नाही. माझ्यावर जर गुन्हा दाखल झाला याची मला माहिती नाही. मी कुठलाही गुन्हा केलेला नाही. तुम्ही तपासून पहा आणि मग आपापल्या टीव्हीवर दाखवा, नाही तर माझी केस दाखल होईल तुमच्या विरोधात.
नाही, त्यांचं
गुन्हा नाही, गुन्हा नसताना पथक निघालाय, अटक होणार का? नॉर्मल माणूस वाटला काय तुम्हाला?
असं म्हणणं आहे की शिवसेनेचं म्हणणं आहे.
कोणाचं म्हणणं आहे? शिवसेना कोण कोण बोल, नाव सांगा ना. काय उगाच कोणाचं आहे नाव सांगा. शिवसेना कोण? शिवसेना तो एखाद्याचं नाव सांगा, नेत्याचं सांगा.
सुधाकर बडगुजर जे आहेत नाशिकचे.
हे बडगुजर कोण दिलं? बडगुजर मी ओळखत नाही. आणि कोण ऐकून घ्या, थांबा, एकांनी ते बोला एका वेळा. तू असं कोणाच्या आणि माझी बदनामी करायला जर घेतली तर माझा गुन्हा त्याच्या अगोदर दाखल होईल तुमच्यावर.